नमस्कार श्रोते हो, Shravya Katha Marathi या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, Shravya Katha Marathi या चॅनलवरती सध्या मी आपल्याला व. कृ. जोशी यांनी लिहिलेल्या विविध पोलीस तपास कथा, रहस्य कथा, डिटेक्टिव्ह कथा सादर करत आहे. याच सिरीजमध्ये मी आपल्याला एक विलक्षण पोलीस तपास कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे अखेर खूनी सापडला. या कथेचा भाग पहिला. रात्रीचे 8 वाजले होते. पुण्याच्या बंडगार्डन पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांच्या हजेरीची व दुसऱ्या दिवशीच्या ड्युट्या वाटण्याची गडबड चालू होती. इन्स्पेक्टर प्रधान आपल्या खोलीत दैनंदिन कामकाजाचे कागदपत्र तपासत होते. आज ते शांत होते. सर्व दिवसभरात किरकोळ चोऱ्या आणि मारामाऱ्यांखेरीज कुठल्याही घटनांचा रिपोर्ट पोलीस ठाण्याच्या हद्दीतून आला नव्हता. त्यामुळे आज घरी लवकर जाऊन पत्नीने बरेच वेळा आग्रह करूनही जो चित्रपट पाहण्याचा योग कामाच्या गर्दीत आजपर्यंत आला नव्हता तो पाहण्याचा कार्यक्रम इन्स्पेक्टर प्रधानांनी निश्चित केला. त्याप्रमाणे त्यांनी घरी फोन करून कळवले पण होते. समोरच्या कागदपत्रांची फाईल त्यांनी बंद केली व टेबलावरील घंटा वाजवून किसनला आत बोलवले. किसन, ही फाईल कारकून हवालदारांना दे. मी आता घरी निघालोय. ड्रायव्हरला जीप काढायला सांग. ठीक आहे साहेब, असं म्हणून किसन फाईल घेऊन गेला. इन्स्पेक्टर प्रधान खुर्चीवरून उठले आणि दरवाजापाशी आले. तेवढ्या टेबलावरचा टेलिफोन गणगणू लागला. त्रस्त चेहऱ्याने इन्स्पेक्टर प्रधानांनी रिसिव्हर उचलला. इन्स्पेक्टर प्रधान बोलतोय. साहेब, मी येरवडा चौकीचा हवालदार कासिम बोलतो. हा बोल कासिम, काय झालं? साहेब, आत्ताच पेट्रोल ड्युटीवरच्या वामन शिपायानं खबर आणली. पर्णकुटीच्या रस्त्याच्या बाजूला झाडीत एका तरुण बाईला हातपाय बांधून आणि तोंडात बोळा कोंबून फेकून दिलेला आहे. तिच्या कण्याचा आवाज ऐकून रस्त्यानं जाणाऱ्या एका इस्मानं वामनला खबर दिली. त्यानं मला चौकीवर कळवलंय. मग मी ताबडतोब ज्या जागी गेलो त्या बाईंच्या हातापायांना बांधलेल्या दोऱ्या कापून त्यांची सोडवणूक केली. तिच्या तोंडातला बोळा काढला. ती अजून बेशुद्ध अवस्थेत आहे. असं? ठीक आहे कासिम, मी येतो तिथे. इन्स्पेक्टर प्रधानांनी फोनचा रिसिव्हर खाली ठेवला. त्यांच्या चेहऱ्यावर काळजीची छटा आली. पण ती केवळ या गुन्ह्याच्या खबरीमुळे नव्हती, तर आता घरी लताला ही घटना सांगायचं अवघड काम करायचं होतं. त्यांनी घरचा फोन फिरवला. हॅलो लता, मी तयार आहे. जेवण टेबलावर मांडून ठेवलंय. तुम्ही आलात की लगेच निघू आपण.
हे ठीक आहे लता, पण काय आता आज 60 महिन्यांनी आपण सिनेमा पाहायला जातोय. आता काही सबबी सांगू नका. सबब नाही लता, म्हणजे मी घरीच निघालो होतो, पण आत्ताच गंभीर गुन्ह्याची खबर आली आहे. तिथं मला जायला हवं. माझा इलाज नाही. मला वाटलंच ठरल्या बेताप्रमाणे काही झालं तर ते पोलीस खातं कसलं. बरं मग निदान आता जेवून तरी जा. तू जेवून घे, मी शक्यतो येतोच. लतानं निराश व जड अंतःकरणानं रिसिव्हर खाली ठेवला. इन्स्पेक्टर प्रधानांच्या शक्यतो लवकर या आश्वासनावर तिचा विश्वास नव्हता. हे तिच्या आजवरच्या अनुभवावरून तिला ठाऊक होतं. आणि आज तसंच झालं. अख्खी रात्र उलटली तरी इन्स्पेक्टर प्रधान घरी जाऊ शकले नाहीत. इन्स्पेक्टर प्रधान पर्णकुटीच्या टेकडीवर जाणाऱ्या वळणावळणाच्या रस्त्यानं कौशल्याने जीप चालवत होते. त्यांच्या जीपच्या हेडलाईटच्या झोतात त्यांना रस्त्यावर उभा असलेला हवालदार कासिम दिसला. त्याला बघताच इन्स्पेक्टर प्रधानांनी जीपचा वेग कमी केला. जीप हवालदार कासिम जवळ उभी केली. कासिमनं त्यांना सलाम करून म्हटलं, साहेब, त्या बाई इथेच आहेत. मी त्यांच्या हातापायांना बांधलेल्या दोऱ्या सोडल्या आहेत. तशी त्यांना इजा नाही झालेली, पण त्या खूप घाबरल्यात. हवालदार कासिम बोलत असताना इन्स्पेक्टर प्रधान जीपमधून उतरून त्याच्या मागोमाग चालत होते. हवालदार कासिमच्या हातात टॉर्च होता. तो त्याचा प्रकाश पाडत रस्ता दाखवत होता. रस्त्याच्या दुतर्फा दाट झाडी होती, त्यामुळे अंधार अधिक दाटलेला वाटत होता. काही अंतर चालल्यावर एका झाडाच्या बुंध्याजवळ हवालदार कासिम हातातील टॉर्चच्या झोतात इन्स्पेक्टर प्रधानांना एक गर्द हिरवे पातळ नेसलेली तरुण स्त्री दिसली. तिची तिशी उलटून गेली होती, पण तिचा बांधा कमनीय आणि चेहरा मोहक होता. तिचा वर्ण शुभ्र गोरा होता, डोळे मोठे आणि काळे भोर होते व आताच्या परिस्थितीमुळे, भीतीमुळे त्यात व्याकुळता दिसत होती. ती झाडाखाली बुंद्याला पाठ टेकून विकलावस्थेत बसलेली होती. मी इन्स्पेक्टर प्रधान, आपल्यावर कोणीतरी हल्ला केल्याची खबर मला हवालदारांनी दिली म्हणून मी आलोय. आपलं नाव? मी मिसेस रोहिणी मिराशी. आपल्याला काही दुखापत वगैरे नाही? मग मला वाटतं आपण पोलीस ठाण्याला जाऊया. तिथं आपणाला सावकाशीने आपली हकीकत सांगता येईल. माझा मुलगा भारत घरी काळजी करत असेल. मला प्रथम त्याला भेटायचंय. ठीक आहे, मी आपल्याला घरी पोचवतो. तिथंच आपला जबाब घेतो. त्यानंतर पोलीस ठाण्याला आपण येऊन फिर्यादीवर सही केली तरी चालेल. आपण राहता कुठे? कोरेगाव पार्क, बंगला नंबर 654. आपण जीपमध्ये बसा. तुम्ही कासिम या जागेचा पंचनामा करा. रोहिणीबाईंना ज्या दोऱ्यांनी बांधलं त्या जप्त करा. मी त्यांना पुढे घेऊन जातो. कोरेगाव पार्कमधील रोहिणीच्या बंगल्याजवळ पोचेपर्यंत इन्स्पेक्टर प्रधानांनी आपल्या शेजारीच बसलेल्या रोहिणीला काहीही विचारलं नाही व रोहिणी देखील स्वतःहून एकही शब्द बोलली नाही. रोहिणीचा बंगला छोटासा पण डौलदार होता. बंगल्यातील दिवे लागलेले होते. जीप थांबताच रोहिणी खाली उतरली. तिनं बंगल्याच्या कंपाऊंडचं गेट उघडलं व पोर्चमधील बाहेरील दरवाजाचे घंटीचे बटन दाबले.
इन्स्पेक्टर प्रधान तिच्याबरोबर होते. थोड्याच वेळात दरवाजा उघडला गेला. दरवाजामागे एक 16-17 वर्षाचा काळसर वर्णाचा उंच पण कृश असा तरुण मुलगा पायजामा आणि झब्बा घालून उभा होता. मम्मी, किती उशीर केलास? त्या मुलानं किरट्या आवाजात म्हटलं. रोहिणीनं त्याला घट्ट मिठी मारली व त्याच्या कुरळ्या केसातून हाताची बोटं फिरवत म्हणाली, भरत, आज तुझी मम्मी मोठ्या संकटातून वाचली बघ. हा, म्हणजे काय झालं? भारतने विचारलं. रोहिणीच्या मागेच उभ्या असलेल्या इन्स्पेक्टर प्रधानांनी सौम्यपणे खाकरून आपल्या अस्तित्वाची जाणीव करून दिली. हो खरंच भारत, हे इन्स्पेक्टर प्रधान साहेब, हा माझा मुलगा भारत. चला आपण हॉलमध्ये बसूया. रोहिणीच्या सधनतेची आणि उच्च अभिरुचीची साक्ष बंगल्यातील प्रत्येक वस्तू देत होती. दिवाणखाना अर्थातच त्याचा अपवाद नव्हता. त्यातील सोफा सेट, गालीचे, पडदे, इतर सजावटीच्या वस्तू कलात्मक, भारी किमतीच्या होत्या आणि त्याची मांडणीही अभिजात सौंदर्य दृष्टीने केलेली होती. भारत, तू प्रधान साहेबांशी बोलत बस, मी आता वॉश घेऊन येते, असं म्हणून रोहिणीनं दरवाजाचा पडदा सारून आतील दालनात प्रवेश केला. भारत इन्स्पेक्टर प्रधानांच्या सानिध्यात काहीसा अवघडल्यासारखा झाला होता. भारत, तू काय करतो? इन्स्पेक्टर प्रधानांनी विचारलं. मी कॅम्प हायस्कूलमध्ये 12वीला आहे. आणि तुझे वडील? ते मी 2 वर्षाचा असताना वारले. तो पहा त्यांचा फोटो. भारतने भिंतीवरील एका भव्य फ्रेममधील देखण्या पुरुषाचा फोटो दाखवत सांगितलं. अरे, हे मला माहीत नव्हतं. काय करत होते ते? त्यांचा बिझनेस होता, तयार कपडे एक्सपोर्ट करण्याचा. मग घरात तुम्ही दोघंच असता? होय, आमचे काही नात्याचे लोक आहेत, पण ते पुण्यात असतात. हे संभाषण सुरू असताना रोहिणी दिवाणखान्यात परत आली. तिनं आता पांढरे रेशमी काठाचे पातळ व त्याच प्रकारचा ब्लाऊज परिधान केला होता. तिचा चेहरा आता तजेलदार दिसत होता. प्रधान साहेब, फार वाट बघावी लागली नाही ना? नाही नाही, बिलकुल नाही. आणि हा भारत होताच ना कंपनी द्यायला. मला वाटतं प्रधान साहेब, मी त्याला त्याच्या खोलीत पाठवते. तो इमोशनल आहे. माझ्या कहाणीनं तो डिस्टर्ब होऊन जाईल. मला वाटतं हे ठीक राहील, इन्स्पेक्टर प्रधान म्हणाले. पण भारतच जाण्यास नाराज दिसला. अखेर रोहिणी म्हणाली, भारत, मी तुला सगळं सांगेनच, तुझ्यापासून काही लपवून ठेवणार नाही. पण फिर्याद म्हणजे कायद्याची बाब, त्या कटकटी तू ऐकू नकोस. मग मात्र भारतला जाण्याखेरीज गत्यंतर नव्हतं व रोहिणीनं इन्स्पेक्टर प्रधान बसलेल्या सोफ्याजवळील खुर्चीत बसून त्या दिवशीच्या घटनेबद्दल सांगण्यास सुरुवात केली. मी रोज संध्याकाळी भारत शाळेतून घरी आल्यावर फिरायला जाते. कधी बंड गार्डनमध्ये जाते तर कधी कोरेगाव पार्कमध्ये इकडे तिकडे फिरते. येताना मात्र रिक्षा अगर टॅक्सी जे काही मिळेल ते वाहन घेते. आजही मी अशीच बंड गार्डनवर फिरायला गेले होते. अंधार पडू लागताच मी बागेच्या गेटपाशी आले. तिथे एक टॅक्सी होती. गाडीत ड्रायव्हर व त्याच्या शेजारी एक इसम बसला होता.
मी ड्रायव्हरला मला कोरेगाव पार्कमध्ये जायचं आहे असं सांगितलं तर तो ठीक आहे असं म्हणाला. मी टॅक्सीचा मागचा दरवाजा उघडून आत बसले. ड्रायव्हरजवळ एक इसम बसल्याचं तुम्ही सांगता, तुम्हाला हे संशयास्पद नाही वाटलं? तुम्ही त्याबद्दल ड्रायव्हरला काही विचारलं नाहीत? इन्स्पेक्टर प्रधानांनी मध्येच प्रश्न केला. प्रधान साहेब, तुमचे कायदा कानून काय आहेत ते मला माहीत नाही. मला एवढं ठाऊक आहे की प्रत्येक टॅक्सी ड्रायव्हरपाशी संध्याकाळी नेहमी एक इसम बसलेला असतो. आणि दुसरं म्हणजे टॅक्सी मिळणं पुण्यात इतकं कठीण झालंय की त्याबाबत हुज्जत घालणं म्हणजे टॅक्सी मिळायची आशाच नको. हां ठीक आहे, हे माझ्या ध्यानात आलं नाही. पुढे बोला. टॅक्सी ड्रायव्हरनं टॅक्सी सुरू केली. बंड गार्डनच्या कोपऱ्यावर येताच माझ्या लक्षात आलं की ड्रायव्हरनं गाडी कोरेगाव पार्कच्या रस्त्याला वळवण्याऐवजी उलट दिशेला म्हणजे येरवड्याच्या रस्त्यानं वळवली आहे. मी त्याला विचारलं, गाडी इथे कुठे चालली आहे? तो म्हणाला, बाई पेट्रोल भरायचं आहे, पुलापलीकडच्या कोपऱ्यावर पेट्रोल पंप आहे, तिथे पेट्रोल भरून घेतो. मला हे सर्व चमत्कारिक वाटलं, पण गप्प बसण्याखेरीज मला इलाज नव्हता. आता भोवताली अंधार दाटून आला होता, पण वाहनांची व पायी चालणाऱ्यांची गर्दी होती. त्यामुळे मला काही धोका असेल अशी शंका आली नाही. आमची टॅक्सी पुलावरून जात असताना ड्रायव्हरच्या इस्मानं आपल्या उजवा हात एकाएकी पुढील सीटच्या मागे टाकला आणि माझ्या डाव्या मांडीला काहीतरी टोचल्यासारखं झालं. मी खाली वाकून पाहिलं आणि भयचकित झाले. त्याच्या हातात एक लखलखता सुरा होता आणि त्याचे टोक त्याने मांडीला लावले होते. तो घोगऱ्या स्वरात म्हणाला, बाई आरडाओरडा करशील तर फुकटचा जीव जाईल. चूप बस, आम्ही नेतो तिथं चल. मी यावेळी पहिल्यांदाच त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं. दाट भुवया, अपुरा नाक, त्याखाली आकडेबाज मिशा व जाड ओठ. त्यामुळे तो विलक्षण क्रूर दिसत होता. बोलल्याप्रमाणे तो केल्याखेरीज राहणार नाही अशी मला खात्री झाली. घरी वाट बघत असलेल्या भरतची आठवण झाली. आरडाओरडा केला आणि त्यानं ठार मारलं तर भारतचं कसं होणार या विचारानं मी गप्प राहायचं ठरवलं. एवढ्या रहदारीच्या रस्त्यावर गुन्हा करण्याची हिंमत, फार विलक्षण आहे प्रकार, इन्स्पेक्टर प्रधानांनी उद्गार काढले. माझ्या टॅक्सीच्या दोन्ही बाजूनी वाहनं धावत होती. रस्त्यानं लोक आपल्या नादात लगबगीनं चालले होते. मी केविलवाण्या मुद्रेनं मनातल्या मनात प्रार्थना करत होते, या टॅक्सीला काहीतरी अपघात व्हावा म्हणून. कुठल्याही कारणानं थांबावी, थांबवली जावी, पण तसं काही घडलं नाही. ट्रॅफिक शिपायानं इशारा करून आमच्या टॅक्सीला वाट मोकळी करून दिली. आता ती पंचवटी टेकडीची वळणं घेत होती. इथं रहदारी नव्हती, रस्त्यावर दिवेही नव्हते. रस्त्याच्या दोन्ही बाजूला किर्र झाडी होती. अशाच एका झाडाखाली टॅक्सी रस्त्याच्या कडेला उभी केली. ड्रायव्हर शेजारी बसलेला इसम मला म्हणाला, मुकाट्यानं तुझी पर्स, हातातल्या बांगड्या आणि अंगठी काढून दे. मी खरं म्हणजे ऐकून आनंदित झाले. पर्समध्ये 701 रुपये होते, हातातल्या बांगड्या 2000च्या होत्या आणि अंगठी 1000ची असेल. मला त्याची पर्वा नव्हती. हे दुष्ट मला एवढ्यावर सोडणार असतील तर देवा मी आभारी आहे असं मी मनात म्हटलं. लगेच मी पर्स, बांगड्या आणि अंगठी त्या माणसाच्या हातात दिल्या.
आता चल खाली उतर, आम्ही जायतो, बोंब करशील तर खबरदार, असं तो माणूस मला दरडावून म्हणाला. मी खाली उतरले तेवढ्यात त्या ड्रायव्हरच्या मनात काय आलं कोणास ठाऊक. तो म्हणाला, बॉस, हिला असं मोकळं सोडणं म्हणजे धोका आहे. आपण नजरे अडवताच ही बोंब मारेल. इथून पोलीस चौकी जवळ आहे, पोलीस फिरते असतात, नसती भानगड निघेल. बॉसला हे पटलं. हात मागे घे, तो ओरडला. मी हात मागे घेतले आणि त्याने स्वतःच्या कमरेला बांधलेल्या दोरीने ते बांधले. माझ्या तोंडात बोळा घातला, त्यावर रुमाल बांधून तेही बंद केलं. आणि यावेळी माझं खरं दुर्दैव उभं राहिलं. माझं तोंड आणि हात बांधताना झालेल्या माझ्या शरीरस्पर्शानं त्याच्या भावना चाळवल्या गेल्या. तो म्हणाला, हसन, हे पाखरू चांगलं आपल्या हाती गावलंय, त्याला काय असं सोडायचं? चल हिला घेऊन जाऊ गाडीत. आता मात्र माझ्या जीवाचा आकांत झाला. इतका वेळ मी संपूर्ण प्रतिकारहीन होते. आता मात्र पुढील अत्याचाराच्या कल्पनेने मला कापरे भरले. मी पळायला सुरुवात केली, पण त्या दोघांनी हिंस्त्र पशुप्रमाणे माझ्यावर झडप घातली. एकानं मला कमरेपाशी घट्ट धरून ठेवले आणि दुसऱ्यानं माझे पाय दोरीने करकचून आवळले. नंतर त्यांनी मला उचललं आणि झाडीत नेलं. मी पूर्ण असहाय्य होते, पण या क्षणी परमेश्वर माझ्या मदतीला आला. पर्णकुटीच्या टेकडीवरून एक मोटार हेडलाईटच्या प्रकाशाचे झोत टाकत हॉर्न वाजवत येऊ लागली. तो प्रकाश व आवाज ऐकताच त्या दोघांनी मला झाडीत टाकून दिले व टॅक्सी घाईघाईने सुरू करून ते तेथून पळाले. मी स्वतःशीच कणत कुंथत होते. ते ऐकून एकजण देवदूतासारखा आला आणि त्यांनी माझी सोडवणूक केली. इन्स्पेक्टर प्रधानांची मुद्रा ही कथा ऐकताना गंभीर व कठोर झाली. त्या नीचांना तुम्ही ओळखू शकाल का रोहिणीबाई? मरेपर्यंत विसरायची इच्छा केली तरी मी त्यांचे चेहरे विसरू शकणार नाही साहेब. मला तुमची व्यथा आणि संताप समजतो. मी त्यांना ते कुठेही दडून बसले असतील तरी हुडकून काढल्याशिवाय राहणार नाही. त्यानंतर इन्स्पेक्टर प्रधानांनी रोहिणीकडून चोरीस गेलेल्या दागिन्यांचं सविस्तर वर्णन व रितसर फिर्याद लिहून घेतली. रोहिणी चाणाक्ष होती, यात शंका नव्हती. टॅक्सीत बसल्यानंतर तिनं ड्रायव्हरच्या सीटसमोर लिहिलेला MHL 1204 हा नंबर लक्षात ठेवला होता. इन्स्पेक्टर प्रधान पोलीस ठाण्यावर जाताच त्यांनी तपासाची चक्र वेगाने फिरवण्यास सुरुवात केली. त्यांच्या टेबलवरील फोन सतत घणघणत होता. पोलीस ठाण्यातील फौजदार व हवालदार यांना बरोबर हुकूम सोडत आणि ते मिळेल ते वाहन घेऊन आपल्या कामगिरीसाठी बाहेर पडत होते. इन्स्पेक्टर प्रधान आपल्या कार्यालयातील कपाटातून एक जाडजूड अल्बम घेऊन त्यातील माहीत असलेल्या व पूर्वी शिक्षा झालेल्या गुन्हेगारांचे फोटो निरखून पाहण्यात दंग झाले होते.
सर, मी फौजदार माने. एका तरुण व गणवेशात रुबाबदार दिसणाऱ्या तरुणानं सलाम करत म्हटलं. इन्स्पेक्टर प्रधानांनी वर मान करून फौजदार मान्यांकडे बघितलं आणि हाताच्या खुणेनं त्यांना खुर्चीत बसण्यास सुचवलं. सर, मी त्या टॅक्सीच्या मालकाची चौकशी करायला गेलो होतो. हां, मग काय झालं? आपण दिलेला नंबर घेऊन मी RTOला भेटलो. त्यांनी एका इन्स्पेक्टरला माझ्या मदतीला देऊन त्यांचं कार्यालय उघडून मला रजिस्टर पाहायला परवानगी दिली. त्यामुळे हवी ती माहिती चटकन मिळाली. हां, कोण आहे त्या टॅक्सीचा मालक? लोणावळ्याचा बाबूराव कदम. मालकच ड्रायव्हर आहे. ठीक आहे, आपण लोणावळा पोलीस ठाण्याला फोन करून ती टॅक्सी व टॅक्सी मालकाला ताब्यात घेण्याची व्यवस्था करू. इन्स्पेक्टर प्रधानांनी लोणावळा पोलीस ठाण्याला अर्जंट ट्रंकॉल लावला आणि टेलिफोनची घंटा वाजली. हवालदार शिंदे, ठाणे अंमलदार लोणावळा बोलतोय. मी बंडगार्डन पोलीस ठाणे इन्स्पेक्टर प्रधान बोलतोय. हा जी साहेब, आमच्या हद्दीत एक जबरी चोरीचा गुन्हा घडलाय. त्यात एक टॅक्सी वापरली होती. तिचा नंबर लिहून घ्या, MHL 1204. लोणावळ्याची ही टॅक्सी आहे. मालकाचं नाव बाबूराव कदम. बाबूराव कदम हा टॅक्सीचा मालक आहे? होय, त्यानं पत्ता लोणावळ्याचाच दिला आहे. मग साहेब, आम्हाला ही टॅक्सी हुडकायची आहे. म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे हवालदार? आज सकाळी बाबूरावने आमच्याकडे फिर्याद दिली आहे. त्याच्या घरासमोर नेहमीप्रमाणे रात्री लावलेली टॅक्सी चोरीला गेली आहे. छान. म्हणजे हवालदार, तुम्ही आमच्या गुन्ह्याच्या तपासाला मदत करण्याऐवजी तुमच्याचकडचा चोरीचा गुन्हा आमच्या गळ्यात घातला आहे तर? बाबूरावचा कोणावर संशय वगैरे? नाही साहेब. मग आनंदच आहे, असं म्हणून इन्स्पेक्टर प्रधानांनी फोन बंद केला. पण रिसिव्हर खाली ठेवण्याआधीच त्यांची घंटा पुन्हा वाजू लागली. थोड्याशा त्रस्त वृत्तीने इन्स्पेक्टर प्रधानांनी तो पुन्हा उचलला. इन्स्पेक्टर प्रधान, मी हवालदार जाधव बोलतो साहेब. मी जीप घेऊन टॅक्सीच्या मागावर होतो, ती मिळाली. MHL 1204. Taxi number नीट बघितला का? होय साहेब. कुठे मिळाली? सारसबागेच्या गेटजवळ टाकून दिली आहे. म्हणजे आत कोणी नाही? नाही साहेब, रस्त्यावर सोडून दिलेली आहे. बरं, मी असं म्हणतो जाधव, हे पहा, त्या गाडीला कोणी हात लावू देऊ नका. तिच्यावर पहारा करायला एक शिपाई ठेवा. मी फिंगरप्रिंट एक्सपर्टला पाठवतो. गुन्हेगारांचे ठसे त्या गाडीवर कुठेतरी मिळण्याची शक्यता आहे. तशी व्यवस्था करतो साहेब. तुम्ही स्वतः त्या तज्ज्ञाबरोबर राहा आणि काम होताच मला रिपोर्ट द्या, असं सांगून इन्स्पेक्टर प्रधानांनी रिसिव्हर खाली ठेवला. त्यांनी मनगटावरील घड्याळाकडे नजर टाकली. सकाळचे 6:20 झाली होती. आता त्यांच्या डोळ्यावर अनावर झोप आली होती आणि जांभई देत ते घरी जायला निघाले.